नमस्कार मित्रांनो, आज आपण भाताच्या चकल्या करतोय. तर हे चकल्या करण्यासाठी फक्त आणि फक्त आपल्याला भातच लागणार आहे. तुम्ही विचार पण करू शकत नाही की भातापासून हे चकल्या एवढा क्रिस्पी क्रंची होऊन तयार होईल. तर इथे मी काही चकल्या तळूनसुद्धा दाखवल्या आहे. तर हे तुम्ही आवाज एकदा ऐकून बघा. तर झाल्या की नाही क्रिस्पी, मस्त होऊन तयार होते. नक्की एकदा तरी ट्राय करा आणि वर्षभर आरामशीर टिकते, बिलकुल जाळ्या अळ्या लागणार नाही, मी गॅरंटी देऊन सांगते. चला तर मग सुरुवात करूया. तर त्यासाठी दोन ग्लास तांदूळ घेतले आहे, गोटे वगैरे काढून घेतले आहे, म्हणजेच तांदूळ निवडून घेतले आहे. तांदूळ कोणते पण चालते, फक्त भात चिकट व्हायला हवा. जुने तांदूळ घेऊ नका, म्हणजे भात मोकळा होणार नाही. नवीन तांदूळ घ्या, म्हणजे भात चिकट होईल आणि आसट होणार. कुकरमध्ये तांदूळ टाकून घेतले आहे. यामध्ये आता पाणी घालूया आणि स्वच्छ पाण्याने हे धुवून घ्यायचे आहे दोनदा. तर मस्त हाताने चोळून घ्यायचं आणि धुवून घ्यायचं. तर तांदूळ स्वच्छ धुवून झालेले आहे. यामध्ये आता पाणी टाकायचं आहे तांदूळ शिजण्यासाठी. तर आपण तांदूळ दोन गिलास घेतले होते, तर त्या मापाने म्हटलं तर यामध्ये पाच गिलास पाणी टाकायचं आहे. नंतर यामध्ये काही मसाले टाकायचे आहे, म्हणजे चवीला आपल्या चकल्या मस्त होते. तर यामध्ये अर्धा चम्मच मी जिरं पावडर टाकला आहे, हवं तर तुम्ही जिरं पण टाकू शकता. नंतर अर्धा चम्मच मीठ टाकला आहे, चवीनुसार मीठ टाकायचं. आणि अर्धा चम्मच इथे मी ठेचा टाकलेला आहे, मस्त ठेसून घेतलेला ठेचा टाकलेला आहे हिरव्या मिरचीचा. तुम्ही लाल मिरची पावडर पण टाकू शकता, पण मी नाही टाकले. तर हे एकजीव करून घेऊया. तर सर्व हे एकजीव झालेलं आहे. आता हे कुकरचं झाकण लावून घेऊया आणि कुकर आपल्याला गॅसवरती गॅस लावून ठेवायचा आहे. तर कुकरच्या आपल्याला तीन ते चार सीट्या करायच्या आहे. भात आपला व्यवस्थित शिजायला हवा, जेणेकरून आपल्या चकल्या मस्त होईल. मस्त आसट भात आपल्याला शिजवायचा आहे. चला सीट्या पण झालेल्या आहे. भात बघून घेऊया आपला कसा झालेला आहे. मस्त शिजलेला आहे भात. तर आता काय करायचं आहे, जे भात आहे ते खालून वर, वरतून खाली म्हणजे मस्त मिक्स करून टाकायचं आहे, एकजीव करून टाकायचं आहे, जेणेकरून जे काही आसट नाही पण झालेला असेल ते एकजीव करता करता ते आसट होऊन जातील. तर हे पूर्णपणे एकजीव झालेलं आहे. हे एकजीव केल्यानंतर तुम्ही बघू शकता हातात आपण भात घेतल्यानंतर चिकट चिकट आपल्याला वाटते, असंच आपल्याला हवं आहे. तर चला तर मग आता चकल्या करून घेऊया.
चकल्या करण्यासाठी अशा प्रकारचा एक साशा घेतलेला आहे. तुमच्याकडे जसा साशा असेल तसा साशा घ्या आणि साशाच्या आतमधून तेल लावून घ्या, कारण भात आपला चिकट असते तर त्याला चिकटला नाही पाहिजे, त्यामुळे त्याला तेल लावून घ्यायचं आहे. जास्त तेल पण लावायचं नाही आहे, कारण आपल्याला चकल्या वर्षभर टिकवायच्या आहे. यामध्ये आता जे आपण भात तयार केला होता ते भात यामध्ये भरायचा आहे. भात भरून झाल्यानंतर यावरचं झाकण आपण लावून घेऊया, सील करून घेऊया आणि चकल्या करायला घेऊया. तर मी या पॉलिथिनवरती चकल्या टाकत आहे. हवं तर तुम्ही ताटावरती किंवा एखाद्या दुपट्ट्यावरती सुद्धा चकल्या टाकू शकता, पण ताटावरती चकल्या जर तुम्ही करत असणार तर त्या ताटाला थेंबभर तेल लावून घ्यायचं आहे. जशा आपण नॉर्मल चकल्या करतो तशाच पद्धतीने हे चकल्या करायच्या, राऊंड राऊंड करत. आणि अशाच पद्धतीने मी संपूर्ण म्हणजे पूर्ण असं चकल्या करून घेते. अशा पद्धतीने पूर्ण चकल्या झालेल्या आहे. मस्त कडक उन्हामध्ये ही चकल्या मी ठेवल्या आहे. दोन दिवस अशाच ठेवायच्या आहे आणि दोन दिवस उलटपलट करत आपल्याला हे कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहे. दोन दिवस कडक उन्हामध्ये वाळवल्यानंतर हे खणखणीत अशा हे वाळून चकल्या रेडी झालेले आहे. आता हे चकल्या आपण तळून घेऊया. तुम्ही आत्ता ह्या चकल्यांचा साईज बघू शकता, तळल्यानंतर दुप्पट साईज होऊन जाते आणि कुरकुरीत क्रिस्पी होते. चला तर मग तळून घेऊया आता. तर तेल आधीच गरम होण्यासाठी ठेवलं होतं आणि तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आता दोन चकल्या मी टाकते आणि तळून दाखवते. तर तुम्ही बघू शकता किती इझिली ते चकल्या वरता आलेले आहे आणि मस्त फुलत आहे. दुप्पट याचा आकार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि क्रिस्पी तर मस्त झालेले आहे. तुम्हाला मी तोडूनसुद्धा दाखवले आधी पण किती क्रिस्पी झालेले आहे. तर अशाच हे चकल्या हवाबंद डब्यामध्ये ठेवायच्या आहे, वर्षभर आरामशीर टिकते. आणि तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करून बघा, अप्रतिम होऊन क्रिस्पी होऊन तयार होते. तर नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.